नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. उद्या दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी निमसोड येथे होणाऱ्या ओपनच्या भव्य दिव्य बैलगाडा जंगी शर्यतीच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा येणार आहे मित्रांनो. आणि सर्जाचा पहिरा हा असणार आहे जावेद भैया मुल्ला तांबेकरांचा हिंद केसरी सर्जासोबत. उद्या बकासूर निमसोड मैदानात येणार का? तर बकासूरबद्दल महत्त्वाची अपडेट म्हणजे उद्या आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर हा वाकेश्वर येथे होणाऱ्या मैदानामध्ये येणार आहे. तर बकासूरचा पैरा कोण असणार आहे मित्रांनो? तर बकासूरचा पैरा हा वाकेश्वरकरांच्या हिंद केसरी एक्का अमर फौजी यांचं काळीच एक्का याच्यासोबत असू शकतो किंवा उद्या बकासूर आणि साम्राज्य यांची घरचीच गाडी पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.